सुखांची यादी करणं तितकंसं अवघड नाही. पुस्तकांचा अखंडित संघ लाभावा. रेडिओची कळ सहज म्हणून दाबली जावी आणि त्यातून सहाव्या पंचवार्षिक योजनेत भारताला असलं काही गलथान गद्य ऐकू येण्याऐवजी बेगम अख्तर सितारों के आगे जहाँ और भी है गात असावी. बाजारात गावरान शेंगा मिळाव्या. हसतमुख रिक्षावाला लाभावा. त्यानं आपल्याला जिथे न्यायचं तिथे भिरकावून नेऊन फेकल्यासारखे नेऊ नये. त्याच्यापाशी पाच पैसे सुट्टेही असावेत. तेलाचे आणि साखरेचे भाव उतरावे. हॉस्पिटलं रिकामी पडावी. डॉक्टरांनी नाटकात कामं करावी. नर्सेसनी लोकनृत्य बसवावे. रेलगाड्या वेळेवर सुटाव्या. डाकूंनी शेती करून बकऱ्या पाळाव्या. पुढाऱ्यांनी कसलातरी प्रामाणिक कामधंदा सुरू करावा. त्या अनोळखी गावात आमची मिरवणूक चालली होती. तेवढ्यात शंकर्या ओरडला, बाबा तहान. मी लगेच ओळखलं की शंकर्याला कुठेतरी हॉटेल दिसलेय. आमच्या शंकर्याला पाण्यात अखंड बुडवून जरी बाहेर फिरायला काढला तरी हॉटेल दिसलं की त्याला तहान लागते.